नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेटवडगावमधून. हातकणंगले तालुक्यातील पेटवडगाव इथल्या श्री बळवंतराव हायस्कूल या प्रशालेचे कलाशिक्षक संतोष कांबळे यांनी चलनामध्ये असलेल्या एक रुपयाच्या नाण्यावर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे चित्र रेखाटले आहे. छत्रपतींचे नाव जरी घेतले तरी अंगात सळसळतं रक्त, एक वेगळा विचार घेऊन मनात एक वेगळी अनुभूती निर्माण होते. विद्यार्थ्यांना कलेचे धडे शिकवत असतानाच कधी चॉक आर्टच्या माध्यमातून तर कधी अनेक माध्यमातून शिवरायांचे चित्र प्रतिमा रेखाटले आहे. आज एक रुपयाच्या अवघ्या लहान कॉईनवर ॲक्रिलिक रंगाच्या माध्यमातून त्यांनी ही चित्रनिर्मिती केलेली आहे. शिवजयंतीनिमित्त जन्मोत्सव सोहळा अखंड भारतभर साजरा केला जाईल, परंतु कलाकार म्हणून आजवर अनेक कलाकृती अनेक दिग्गज कलाकारांनी रेखाटलेल्या आहेत. एक सेंटीमीटर खडूच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांची प्रतिमा रेखाटलेली होती. साबणावरती सुद्धा छत्रपती शिवरायांची प्रतिमा रेखाटलेली आहे. छत्रपती शिवरायांची प्रतिमा रेखाटन आजवर अनेक माध्यमांनी केली, परंतु कॉईन या माध्यमातून पहिल्यांदाच चित्रनिर्मिती करत आहे. या कलेतून शिवरायांना मानाचा मुजराही करण्यात आला.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा उद्या जन्मोत्सव, शिवजयंती या निमित्तानं कलाकार म्हणून मी एक नाण्यावरती सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजवर मी अनेक चित्र रेखाटले आहेत, त्यामध्ये मायक्रो आर्टसुद्धा केलेलं आहे, अगदी खडूवरती, पानावरती आणि अनेक माध्यमं हाताळलेले आहेत. परंतु नाण्यावरती काम करण्याचा हा प्रयोग मी पहिल्यांदाच करत आहे. छत्रपती शिवरायांच्या पावनभूमीनं असा समृद्ध असलेला हा संपूर्ण महाराष्ट्र उद्या संपूर्ण तसा जगभरामध्ये सुद्धा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होणार आहे आणि कलाकार म्हणून मी वेगळ्या पद्धतीनं महाराजांना माझी कला अर्पण करून एक मानाचा मुजरा सादर करत आहेत. जय शिवाजी, जय भवानी.